नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव द्यावं यासाठी उभा केलेल्या लढ्याला यश येत असल्याचं उरण मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार महेश बालदी यांनी वक्तव्य केले. या लढ्यात इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाच्या नावावर केसेस आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तसंच नामकरणाबाबत त्यांनी हे विधान केलंय आणि यावेळेस बोलताना त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की नागरी उड्डाण मंत्री या ठिकाणी स्वतः येऊन व्यासपीठावर जाहीरपणाने सांगतात की विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाईल, ही माझी जबाबदारी आहे असं सुद्धा प्रतिपादन उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार आमदार महेश बालदी यांनी केलंय. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर यांनी, पाहूयात.
उरण विधानसभा महायुतीचे उमेदवार महेश बालदी यांच्या प्रचारार्थ पनवेलमधल्या करंजाडे येथे केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांची सभा संपन्न झाली. या सभेमध्ये भूमिपुत्रांच्या विविध प्रश्नांबाबत मुरलीधर मोहोळ यांनी अधोरेखित केलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार महेश बालदी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, या ठिकाणी भूमिपुत्रांचा जो लढा होता विमानतळ नामकरणाचा, त्या लढ्याला एक यश आल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला दिलं जाईल असं आश्वासन देखील मुरलीधर मोहोळ यांनी दिलेलं आहे. काय भावना आहे?
निश्चित दिबा पाटलांचं नाव, त्यांचा त्याग, त्यांनी दिलेली नव्या मुंबईला दिलेली दिशा आणि इथे सांडलेलं रक्त आणि त्यांनी उभा केलेला लढा याला यश येतंय आणि प्रत्येक भूमिपुत्राला अभिमान वाटेल असं नाव म्हणजे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं जातंय. आणि या लढ्यात इथे असलेल्या प्रत्येकाच्या नावावर आजही केसेस आहेत आणि जे के जे केसेस नाहीत ते नामकरणाबद्दल बोलतायत हे दुःख आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आनंद आहे की केंद्रीय उड्डयन मंत्री स्वतः येऊन या व्यासपीठावर सांगतात की हे लवकरात लवकर होणार आहे, हा माझी जबाबदारी आहे. एक हजार दहा टक्के जे शाश्वती देतात त्याचा नक्की आम्ही केलेल्या लढाईला यश आलंय.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये ज्या नोकऱ्या निर्माण होणार आहेत त्यामध्ये निश्चितपणानं स्थानिकांना शंभर टक्के प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन आमदार महेश बालदी यांनी दिलेलं आहे. Sahil Lelekar, Jai Maharashtra News, Panvel.